पाहायला मिळतंय.
पत्रकार परिषदेत.
मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बोलवलं यासाठी की सुप्रीम कोर्टाचे जे ऑब्झर्वेशन्स आहेत आणि त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाने जे निकष लावलेले आहेत, कन्क्लुजन्स आहेत, जो निर्णय दिलेला आहे, त्याचे काही फॅक्ट्स आणि फिगर्स जे आहेत हे आपल्या सगळ्यांच्या समोर जे आहे हे मला मांडायचं आहे. कालपासून जे आहे दाखवलं जातं या ठिकाणी की आम्ही जे प्रे केलं होतं त्या प्रेयर्स ज्या आहेत या सगळ्या ज्या आहेत त्या सुप्रीम कोर्टाने ज्या आहेत रिजेक्ट केलेल्या आहेत आणि समोरच्यांच्या ज्या प्रेयर्स आहेत या सगळ्या सुप्रीम कोर्टाने एक्सेप्ट केलेल्या आहेत. काही गोष्टी ज्या आहेत या ठिकाणी फॅक्च्युअल जे आहेत हे मला या ठिकाणी आपल्या माध्यमाने लोकांच्या समोर जे आहे या ठिकाणी मांडायचं आहे, कारण की खोटं जे आहे हे खोटं बोलण्याचं काम जे आहे हे त्या ठिकाणी चालू आहे. आणि या ठिकाणी मी सुप्रीम कोर्टाचा पूर्ण जो निर्णय आहे हा निर्णयच घेऊन बसलेलो आहे. आपल्याला याच्यामधून पण मी फॅक्ट्स जे आहेत हे वाचून दाखवणार आहे. हवेत बोलणार नाहीये. काही लोकांना सवय आहे हवेत बोलण्याची आणि फक्त पॉलिटिकल बोलण्याची. मी या ठिकाणी कोणावरती आरोप करण्यासाठी आलो नाही, पण जनतेला जे आहे हे खरं कळलं पाहिजे की आमच्याकडून काय प्रेयर्स केल्या गेल्या होत्या आणि समोरच्यांकडून काय प्रेयर्स केल्या गेल्या होत्या आणि त्याच्यामधून किती प्रेयर्स एक्सेप्ट झाल्या आणि किती प्रेयर्स ज्या आहेत त्या रिजेक्ट झाल्या. आज या ठिकाणी मी वन बाय वन जे आहे ते एक एक करून आपल्याला समोरच्यांनी काय काय प्रेयर्स केल्या होत्या या प्रेयर्स आपल्याला या ठिकाणी मी वाचून दाखवतो. सगळ्यात अगोदरची त्यांची प्रेयर होती, हे ठेवलं तरी चालेल का? सगळ्यात अगोदरची त्यांची जी प्रेयर होती की quash the decision of honourable governor to invite Shri Eknath Shinde to take oath as chief minister of Maharashtra. He ji prayer आहे ही त्यांची प्रेयर जी आहे ती सुप्रीम कोर्टाने जी आहे ती रिजेक्ट केलेलं आहे. सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय पॅरा 205 मध्ये हे आपल्याला मी सांगू इच्छितो. सुप्रीम कोर्टाने पॅरा 205 मध्ये असं म्हटलंय, the post of chief minister of state of Maharashtra fell vacant after the resignation of Mr. Thackeray on 29 June 2022. म्हणजे खाली होती पोस्ट रेजिग्नेशन नंतर. The leader of the party that had returned the highest number of candidates म्हणजे BJP to the state assembly extended their support on behalf of the party to Mr. Shinde. म्हणजे बीजेपीने जे सपोर्ट केलं शिवसेनेला. Thus the decision of the governor dated 30th June 2022 inviting Mr. Shinde to form the government was justified. हे सुप्रीम कोर्टाने आपल्या निकषामध्ये सांगितलेलं आहे की जे गव्हर्नरनी शिंदेंना बोलवलं हे बरोबर बनवलं.
आणि मला वाटतं आज या ठिकाणी बोललं जात आहे की गव्हर्नरनी जे आहेत, मला वाटतं ऑब्झर्वेशन्स सुप्रीम कोर्टाचे जे आहेत, मला त्याच्यामध्ये जायचं नाही आहे. ते ऑब्झर्वेशन सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत, आम्ही त्याचं स्वागत करतो या ठिकाणी. त्यावेळेस जेव्हा सरकार फॉर्म करण्यासाठी इन्व्हिटेशन दिलं गेलं, त्यावेळेस हे लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले होते की ह्याला जे आहे ते स्टे द्या. तेव्हाही सुप्रीम कोर्टनी जो आहे तो स्टे याच्यावरती दिला नव्हता फ्लोअर टेस्टला. म्हणून जे आहे हे घाबरून जे आहे हे या ठिकाणी त्यांनी तो राजीनामा दिला, कारण की यांच्याकडे नंबर्स नव्हते आणि नंबर्स जरी असते, जरी फ्लोअर टेस्टला गेले असते तरी जे आहे हे त्या ठिकाणी पडले असते. तर हे सगळं घाबरून जे आहे हे घाबरून त्या ठिकाणी राजीनामा दिला गेला आणि आता जे आहेत त्या नैतिकतेच्या गोष्टी ज्या आहेत या ठिकाणी केल्या जातात. मी आपल्याला वन बाय वन पहिला सगळ्या सुप्रीम कोर्टचे प्रेयर्स वाचून दाखवतो. त्याच्यानंतर दुसरं होतं to declare the election of the honourable speaker on 3rd July 2022 as illegal. ही पण प्रेयर जी आहे ही प्रेयर पुन्हा जी आहे ती सुप्रीम कोर्टाने रिजेक्ट केली. ते आपल्या पॅरा 85 मध्ये काय म्हणतात बघा. तर आपल्या पॅरा 85 मध्ये म्हणतात, the incumbent speaker म्हणजेच Shri Rahulji Narvekar of Maharashtra Legislative Assembly has been duly elected by the MLAs in terms of the procedure laid down under the Maharashtra Assembly Rules 1960. म्हणजे त्यांना इलेक्ट केलेलं आहे as per the rule. It would not be sufficient reason for this court to decide the disqualification petition. We are also unable to accept the alternative submission of the petitioners to direct the deputy speaker to adjudicate the question disqualification for simple reason that the Maharashtra Legislative Assembly has duly elected the speaker. The deputy speaker can perform the duties of the speaker only when the office of speaker is vacant. याचा अर्थ काय? त्यांची जी प्रेयर होती पुन्हा तिसरी की बाबा तुम्ही सगळे अधिकार जे आहेत ते डेप्युटी स्पीकरकडे द्या, तेव्हा कोर्ट काय म्हणतंय की डेप्युटी स्पीकरकडे जे आहेत हे अधिकार आम्ही देऊ शकत नाही, कारण की स्पीकर जो आहे हा त्या ठिकाणी निवडला गेलेला आहे आणि स्पीकरला जे आहेत हे सगळे अधिकार त्या ठिकाणी आहेत. Therefore, this court is of the opinion that the Speaker of Maharashtra Legislative Assembly is the appropriate constitutional authority to decide the question of disqualification. म्हणजे जे 3 जुलैला फ्लोअर टेस्ट झाली होती त्याच्यामध्ये नार्वेकरांना 164 आणि समोरच्यांना 107 आणि त्याचबरोबर 4 जुलैला जी फ्लोअर टेस्ट झाली त्याच्यामध्ये CM elect करण्यासाठी 167 आणि 99, म्हणजे त्यांच्याकडे 114 होते, त्याच्यामधून फक्त 99 लोक त्या ठिकाणी आले, 13 लोकही त्यांच्याकडे त्याच्या बाजूने जे आहे ते ॲबसेंट राहिले. ॲबसेंट राहिले म्हणजे इनडायरेक्टली सपोर्ट केला त्यांनी. आणि अशा परिस्थितीमध्ये आज त्यांचं काय चालू आहे की स्पीकर पण जो आहे, स्पीकर पण इलिगली इलेक्ट झालेला आहे. जिथे सुप्रीम कोर्टनी जे आहे हे स्पीकरला हे जे आहे ते वैध त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. म्हणजे मला आता वाटायला लागलेलं आहे आता सुप्रीम कोर्टपेक्षा जास्त मोठे जे आहेत हे या ठिकाणी हे लोक झालेले आहेत की सुप्रीम कोर्टचा जो डिसिजन आहे की स्पीकर जो आहे हा त्या ठिकाणी वैध त्यांनी ठरवलेला आहे आणि स्पीकरकडे सगळ्या गोष्टी पाठवलेल्या आहेत परत. आज सकाळपासून की स्पीकर इलिगल आहे, नंतर मग गव्हर्नर इलिगल आहे, गव्हर्नरचं पोझिशन म्हणजे काय ते बोलले पोस्टच हे करून टाका, बरखास्त करून टाका. काय आहे म्हणजे लोकशाही मध्ये राहून जे आहे आपण ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर याच्यामध्ये पहिलं रिजेक्ट केलं, दुसरा पण रिजेक्ट केला, त्याच्यानंतर तिसरं to call for record of all pending disqualification petition pending before honourable speaker, म्हणजे स्पीकरकडे ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या कोर्टाने मागून घ्या. तर कोर्ट म्हणाला, तेही रिजेक्ट केलं कोर्टाने. कोर्टाने 85 पॅरामध्ये सांगितलं की हे जे आहे हे फक्त स्पीकर जे आहे हा डिसिजन त्या ठिकाणी घेऊ शकतात. म्हणजे एकूण आतापर्यंत 4 ज्या प्रेयर्स होत्या त्या चारही प्रेयर्स ज्या आहेत या कोर्टाने ज्या आहेत त्या रिजेक्ट केल्या. त्याचबरोबर एक महत्त्वाचा prayer, to grant status quo ante and reinstate Shri Uddhav Thackeray as Chief Minister of Maharashtra. ही पण जी प्रेयर आहे, ही पण प्रेयर जी आहे ती सुप्रीम कोर्टाने जी आहे ती रिजेक्ट केली. ती कशी रिजेक्ट केली या पॅरा 194.
आणि नंतर एक